आणि दरवर्षी माननीय मंगलप्रभातजी लोढा यांना मी विनंती करतो की शासनामार्फत दरवर्षी या ठिकाणी क्रीडा स्पर्धांचं आयोजित करण्यात येईल. आमचे स्पर्धक आणि खेळाडू यांना काही प्रमाणामध्ये बक्षीस निश्चितपणे देण्यात येतील. खेळ हा माणसाच्या जीवनामध्ये अनेक गोष्टींनी युक्त आहे. खेळामध्ये शारीरिक क्षमता लागते, खेळामध्ये बुद्धिमत्ता लागते, खेळामध्ये टेक्निकही लागतं. खेळाने माणसाची बुद्धी सुद्धा या ठिकाणी, दूरदृष्टी या ठिकाणी त्याला प्राप्त होते. आणि म्हणून आपण नेहमी जगामध्ये म्हणतो, स्पोर्ट्समन या ठिकाणी खिलाडी म्हणून या ठिकाणी जे काही भावना आहे तुमच्या मनामधल्या, त्या दूरदृष्टीच्या भावना मनामध्ये ठेवा आणि याची खेळाडू वृत्ती आपल्या मनामध्ये ठेवल्यामुळे आपल्याला जीवनामध्ये निश्चितपणे यश प्राप्त करता येतं. हा माझा स्वतःचा यामधला अनुभव आहे. त्यामुळे देशी खेळांना प्राधान्य देणं, देशी खेळांना प्रोत्साहन करणं आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे राज्य सरकार, राज्य सरकारमध्ये आम्ही असलेली सर्व सहकारी यांची सर्वांची सामुदायिक जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी पार पाडण्यासाठी क्रीडा विभाग कुठेही मागे राहणार नाही याची शाश्वती, याचं आश्वासन मी या निमित्ताने देतो.